Nature ceiling निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोकरविषयी माहिती बघणार आहोत. भोकरला इंडियन चेरी किंवा मग CordiaMyxa असं म्हटलं जातं. याच्यामध्ये protein, fibre, carbohydrate, iron, phosphorus, calcium हे गुण सापडत असतात. त्यासोबतच हे अँटी इन्फ्लामेटरी आहे. डायजेस्टिव्ह एन्झाईम, पोटाशी रिलेटेड जे काही डायजेस्टिव्ह एन्झाईम आहे ते बरेच याच्यामध्ये सापडत असतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा जास्त प्रमाणात असतं. तर ह्याच भोकरचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर भोकरचे औषधी गुणधर्म, त्यातील पहिला औषधी गुणधर्म, भोकर हे सर्दी, खोकला, लॅरेंजायटिस, फॅरेंजायटिस, जे काही घशाचे इन्फेक्शन आहेत, रायनायटिस आहे, तर याच्यावरती गुणकारी ठरत असतं. तर याचं जे फळ आहे, हे फळ जर आपण खाल्लं किंवा याची साल किंवा याचं पान, याचा जर काढा किंवा हे फळ जरी खाल्लं तर आपला कफ कमी होतो, सर्दी खोकला कमी होतो. त्याच्यानंतर त्वचा विकारामध्ये याचा जो काही पानं आहेत तर ह्या पानाचा रस जर आपण जिथं आपल्याला फंगल इन्फेक्शन झालंय किंवा काही त्वचेवर इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी जर लावला तर आपल्याला त्वचा विकारामध्ये आराम पडत असतो. त्याच्यानंतर लहान मुलांमध्ये जंताचा त्रास होत असतो, तर त्या जंताच्या त्रासामध्ये याचे फळं असतील, याच्या साली असतील किंवा याचे पानं असतील, याचा जर आपण काढा बनवून दिला किंवा हे फळ जरी आपण खाल्लं तर लहान मुलांचा जंताचा त्रास कमी होत असतो. त्याच्यानंतर सांधेवातासाठी सुद्धा आपण याचे फळं वाळवून त्याचा रस, त्याची पावडर, त्याचा रस बनवून आपण घेऊ शकतो. किंवा याची पानं आहेत तर ते पानं थोडं कोमट पाण्यामध्ये भिजवून ती जर आपण जिथं जिथं आपल्याला वेदना होत आहेत सांधेवाताच्या त्या ठिकाणी लावलं तर आपल्याला सांधेवातामध्ये आराम पडत असतो. त्याच्यानंतर पुरुषांमध्ये शुक्राणूची कमतरता झाली असेल तर याच्या फळाच्या सेवनाने पुरुषांची शुक्राणू कमी झालेले असतात ते वाढतात. त्याच्यानंतर लघवीचा त्रास होत असेल, लघवीला जळजळ होत असेल, लघवी साफ होत नसेल, प्रोस्टेटचा त्रास असेल तर अशामध्ये जर आपण ह्या भोकरचे सेवन केल्यास आपल्याला लघवीच्या ज्या काही समस्या असतील त्या लघवीच्या समस्या कमी होण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर पोटामधले इंटेस्टायनल अल्सर्स असतील किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तो ॲसिडिटीचा त्रास कमी करण्यामध्ये सुद्धा हे भोकरचं फळ गुणकारी ठरत असतं. तर आपल्याला जर तोंड आलेलं असेल, माउथ अल्सर्स असतील तर अशा वेळेस याची जी काही साल आहे ती साल त्याचा काढा बनवून जर आपण गुळण्या केल्या तर आपलं आलेलं तोंड जातं. किंवा याचे जे पानं आहे ते उकळून त्याचा जर आपण गुळण्या केल्या त्या कोमट पाण्याच्या तर त्याने सुद्धा आपलं माउथ अल्सर्स म्हणजेच तोंड आलेलं आहे ते कमी होत असतं. त्याच्यानंतर आपल्याला संडास साफ होत नसेल, पोटाचे अनेक विकार असतील तर याच्यामध्ये सुद्धा याच्या जे काही साल असते तर ती साल, त्याची जी काही पावडर आहे ती उपयोगी ठरत असते. आपल्याला जर अतिसार झालाय, जुलाब झालेत तर अशामध्ये सुद्धा याची साल, याच्या सालीचं जे काही पावडर आहे ती उपयोगी ठरत असते. त्याचबरोबर आपल्याला जर संडासचा त्रास होत असेल, जुलाब लागलेला असेल तर याच्यामध्ये याची पानाचा ज्यूस, अद्रकीचा ज्यूस, मिरे किंवा मग त्याच्यामध्ये थोडं मध टाकून हे मिश्रण जर आपण घेतलं तर आपल्याला जुलाबामध्ये आराम पडत असतो. तर हे फळ जर आपण बघितलं तर काही ठिकाणी याचं लोणचं बनवलं जातं, याचे पानं असतील, याचं खोड असेल, याचे फळं असतील, सगळ्या गोष्टी युजफुल आहेत, औषधी गुणधर्मयुक्त आहेत. याचा जे काही लोणचं आहे ते लोणचं मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध असतं. याच्या जे सालीची पावडर आहे ती आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असते. तर हे होते ह्या भोकरचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.